जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे नाशिकला. नाशिकला कशासाठी चाललो आहे मी पुढे सांगणारच. तर आता आम्ही मस्तपैकी फ्रेश ब्रेश होऊन आलो आपलं रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर तिकीट बिकीट काढलं, आम्हाला भेटली ट्रेन. आम्ही मस्त ट्रेनमध्ये बसलो. मग काय उतरलो नाशिकला. नाशिकला उतरल्यानंतर आम्ही निघालो बाहेर रेल्वे स्टेशनच्या बाहेर जाण्यासाठी. मग काय बाहेर येऊन बघतो तर बाप, रेल्वे स्टेशन इतकं भारी. मग काय भेटली रिक्षा, रिक्षात बसलो मस्तपैकी. मग काय बाजूलाच लागलेली होती मनमाडची बस. म्हणलं चला जाऊ मनमाडला, नको नको नको. तर आम्ही पोचलो सेंटरला. मग काय आम्ही गेलो मध्ये, मस्तपैकी दिला पेपर, म्हणलं जे होईल ते. मग काय आलो आम्ही बस स्टँडला. बस स्टँडला आल्यानंतर मस्तपैकी रेल्वे स्टेशनला आलो. रेल्वे स्टेशनला आम्हाला भेटली ट्रेन. मग काय आम्ही निघालो. हे भाऊ तर असे पाहत होते, बाबा भाऊ काही खरं नाही म्हणलं. आम्ही तिकीट काढून असे कोपऱ्या कोपऱ्यात उभं राहावं लागत होतं, म्हणून काय खरं नाही म्हणलं. मग शेवटी पोहोचलो मनमाडला. मनमाडला पोहोचल्यानंतर आम्ही काय मग निघालो घरी जाण्यासाठी. पप्पा आले होते आम्हाला घ्यायला. पप्पा म्हणे मम्मीला आज आहे उपास, मग काय घे म्हणे आपल्याला पेढे. मग काय पेढे बेडे घेतले आणि घरी निघालो. मग करण म्हणे आपल्याला यायचं परत गावात. मग काय आम्ही आलो गावात. मग काय टाकली बघ देतून गाडी. मग काय आम्ही आलो घड्याळ दुकानात. मग काय करणला दाखवले चार पाच घड्याळ, करणनी केलं हे घड्याळ चूज. मग काय तिथून निघालो, म्हणलं चला घरी. मग काय जाता जाता म्हणलं तात्याला भेटू. मग तात्याला भेटायला गेलो तर आम्हाला तिथं विश्वास पण भेटला. मग मस्तपैकी विश्वासला तात्याला भेटलो. मग काय निघालो घरी. मग इन्स्टिट्यूटला चालू होत्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा. म्हणलं आपली काय बॉडी नाही, आपण इथून कल्टी मारा. मग काय निघालो घरी. आजचा दिवस संपला. असा गेला आपला आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.